आशियाई विकास बँकेला सादर करण्याचा निर्णय घेण्यात आला. एसटीला ५,१५० इलेक्ट्रिक बसेस भाडेतत्वावर पुरवण्याची जबाबदारी असलेली कंपनी निष्क्रिय असल्याचं सिद्ध झालं आहे. त्यामुळे एसटी महामंडळानं या कंपनीसोबत केलेला निविदा करार रद्द करण्याची कारवाई करावी, असे निर्देश परिवहन मंत्री आणि एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी काल महामंडळ मुख्यालयात झालेल्या आढावा बैठकीत दिले. पुरवठादाराला २२ मेपर्यंत १,००० बसेस पोहोचवण्याचं सुधारित वेळापत्रक देण्यात आलं होतं. मात्र कंपनी निर्धारित एकही बस पुरवू शकली नाही. त्यामुळे भविष्यात बसेस पुरवण्याच्या क्षमतेबद्दल शंका निर्माण होते. महामंडळांना तातडीनं बसेसची आवश्यकता असताना जर पुरवठादार वेळेवर पोहोचू शकला नाही, यामुळे या कंपनीसोबतचा निविदा करार रद्द करावा, असं सरनाईक यांनी सांगितलं. एसटी महामंडळामार्फत चालवल्या जाणाऱ्या सध्याच्या शिवशाही बसेसची हळूहळू पुनर्बांधणी करून त्या हिरकणी बसेसमध्ये रूपांतरित कराव्यात. या बसेस पूर्वीप्रमाणेच पारंपरिक हिरव्या आणि पांढऱ्या रंगात रंगवाव्यात, असे निर्देश मंत्री सरनाईक यांनी दिले.